बीडमधील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ बारामतीत मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने जिजाऊ भवन येथे बैठक पार पडली. या बैठकीमध्ये स्वर्गीय संतोष देशमुख यांची हत्या केलेल्या आरोपींना फाशीच झाली पाहिजे अशी मागणी मराठा बांधवांच्या वतीने करण्यात आली होती. 8 मार्च रोजी बारामतीत मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. मात्र 8 मार्च ऐवजी आता 9 मार्चला मोर्चाचे आयोजन करण्यात आले असून या मोर्चाला स्वर्गीय संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख आणि कन्या वैभवी देशमुख हे दोघे उपस्थित राहणार असल्याची माहिती मराठा क्रांती मोर्चाच्या पदाधिकाऱ्यांनी दिली.
मराठा क्रांती मोर्चा बारामतीतर्फे बारामतीमध्ये सर्वधर्मीय निषेध मोर्चा हा दिनांक 8 तारखेला आयोजित केला होता. सदर मोर्चाच्या तारखेमध्ये थोडा चेंज झालेला आहे आणि हा मोर्चा दिनांक रविवारी दिनांक 9/3/2025 रोजी घेण्यात येणार आहे. याची सर्वांनी प्रथमतः दखल घ्यावी. या मोर्चामध्ये संतोष अण्णा देशमुख यांची मुलगी वैभवी, त्यांचा भाऊ धनंजय देशमुख व त्यांचं परिवार हे सर्वजण त्या मोर्चामध्ये सामील होणार आहेत. त्यांच्या येण्याच्या काही त्या 8 तारखेच्या अडचणीमुळे हा मोर्चा 9 तारखेला घेण्यात येणार आहे. जी घटना संतोष देशमुखांच्या बाबतीत घडली ती इतर कोणाच्याही बाबतीत घडू नये, त्यामुळं समस्त बारामतीकरांनी 9 तारखेला होणाऱ्या मोर्चामध्ये मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असं आवाहन मराठा क्रांती मोर्चा बारामतीतर्फे सर्वांना करण्यात येत आहे.